नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मागच्या 10 डिसेंबर रोजी परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जी भारतीय संविधानाची प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीवर दगड मारून या देशातील तमाम जनतेच्या भावना दुखवण्याचं काम ज्यांनी कुणी केलेलं होतं, त्यांना प्रत्युत्तर म्हणून आज आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून भारतीय संविधान या ठिकाणी पालखीमध्ये ठेवून आम्ही वाजत गाजत मिरवत येऊन आम्ही आज भारतीय संविधानाचा पूर्ण परभणी शहरवासियांनी या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि या संमेलनाच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की संविधान हे वाचण्यासाठी आहे, संविधान हे अभ्यासण्यासाठी आहे, संविधान हे स्वतःच्या अधिकाराची रक्षा करण्यासाठी आहे. आणि म्हणून त्यावर कुणी किती जरी दगड मारले, मात्र संविधान हे आमच्या हृदयात असल्यामुळं भारतीय संविधानामध्ये जे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हे जे काय बाबासाहेब आंबेडकरांनी जी पंचसूत्री संविधानामध्ये टाकलेली आहे आणि ती पंचसूत्री म्हणजे खऱ्या अर्थानं आमची कवच कुंडल आहे. आणि म्हणून हे जे काय बाबासाहेबांना भारतीय संविधानामध्ये ज्या वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत, त्या तरतुदीमध्ये आज आम्ही आत्मसन्मानानं आम्ही जगू लागलो. आणि म्हणून भारतीय संविधानातील जे काय बाबासाहेबांनी मांडलेला जो विचार आहे, तो विचार शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्ही या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आम्ही चर्चा करत असतो. आणि या देशातील समाजातील गायरानधारक असेल, सुशिक्षित बेरोजगार असेल, या ठिकाणचा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दलित असेल, महिला असेल, ह्या सगळ्यांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या स्वप्नांची परिपूर्ती करण्यासाठी आम्ही या साहित्य संमेलनाची ही मशाल आम्ही हाती घेतलेली आहे. आणि मला निश्चित आनंद आहे की आजच्या साहित्य संमेलनामध्ये जी चर्चा झालेली आहे, ती चर्चा निश्चितपणे लहू फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ यांच्या स्वप्नांच्या परिपूर्तीकडे जाणारं हे क्रांतिकारी पाऊल असेल असं मी या ठिकाणी. आताचं हे जे काय फेसबुक आणि व्हॉट्सअपचं जर जग बघितलं तर म्हणजे असा कुठलीही जात त्याला अपवाद नाही. आमच्या तरुणांच्या हातामध्ये जे मोबाईल आहेत आणि जे रील्स आहेत, म्हणजे आमचा संपूर्ण वेळ हा मनोरंजनामध्ये या ठिकाणी आम्ही घालवत आहोत. आणि त्यावरचा जो आंबटपणा असतो, म्हणजे इतका आंबटपणा आणि इतका त्याला त्याला म्हणजे जितके शब्द आपण हे वापरले पाहिजेत, आमचं पूर्ण जी आमची राष्ट्रीय संपत्तीचा ऱ्हास या ठिकाणी होऊ लागलेला आहे. आणि म्हणून जो तरुणांमध्ये जो काही मोबाईलच्या माध्यमातून जे फॅड निर्माण झालेला आहे, तर कधी कधी त्यांनी अशा संमेलनामध्ये येऊन एक दिवस तरी मोबाईल बंद ठेवून महापुरुषांचा विचार ऐकला पाहिजे आणि ते ऐकण्याची सवय लागावी म्हणून आम्ही हे साहित्य संमेलन दरवर्षी ठेवत असतो. आज हे जे संमेलन होतं तर आज खऱ्या अर्थानं कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचा आज स्मृतिदिन आहे, म्हणजे महापरिनिर्वाण दिन आहे. आणि महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आम्ही साहित्य संमेलन या ठिकाणी ठेवलेलं होतं. आणि या ठिकाणी बरीच जी काही चर्चा झालेली आहे ते निश्चितपणे महापुरुषांच्या विचाराचे उजळणी किंवा महापुरुषाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचविण्यासाठी जे जे म्हणून काय प्रयत्न करावे लागतात त्या प्रयत्नाचा एक छोटासा भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण ठेवला.
मला आनंद वाटतो की परभणी शहरामध्ये 21व्या राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलन आज संपन्न होत आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा जागर हे 21वं साहित्य संमेलन आहे. आणि कॉम्रेड गणपत भिशे व त्यांची सर्व मंडळी हे मोठ्या दिलानं नेकीनं खूप काही स्ट्रगल करून ते संमेलन घेतात, परंतु संमेलनाची परंपरा त्यांनी खंडित होऊ दिली नाही. आणि आमचे महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट विजयराव गव्हाणे साहेब आणि अजयराव गव्हाणे साहेब गणपत भिशेच्या ह्या संघर्षाला बघून त्यांनी सांगितलं, तू काय कर आता, खूप अथक प्रयत्न करतो, यावेळेस आम्ही तुला शाळा देतो, तिथं संमेलन घे. आणि कैलासवासी अण्णासाहेब गव्हाणे या सभागृहामध्ये लोकनेते विजयबा फुले नगरीमध्ये आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी विचारपीठावर आजचं साहित्य संमेलन मोठ्या दिमाखात संपन्न झाले. महाराष्ट्रातून इथे साहित्यिक आलेले, कलावंत आलेले, विचारवंत आलेले आहेत. आणि अण्णाभाऊ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज या महापुरुषाच्या विचाराचा जागर या साहित्यनगरीमध्ये होत आहे. सकाळचं उद्घाटन सत्र आणि नंतर आता प्रबोधन सत्र आहे आणि आता नंतर कवी संमेलन होणार आहे. महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी देवीदास फुलारी सर कवी संमेलनाचे अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्रातून सगळे 45 कवी <clears throat> इथं आलेले आहेत. अण्णाभाऊ यांचं साहित्य वाचताना ज्या माणसाला हृदयाने काळजी आहे तो वाचल्यानंतर रडतो तो. तर अण्णाभाऊ वाटेगावच्या वाळवा तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील एका गरीब कुटुंबातील जन्मलेला हा छोकरा 1.5 दिवस शाळेत जातो आणि नंतर मुंबईला जो जातो पायी पायी, तर मुंबईत जाऊन सगळे तळागाळातील लोकांचं जगणं बघतो, चिराग नगरीतील झोपडपट्टीतल्या लोकांचं जगणं आणि जे गॉड गिफ्ट त्यांना जे देणगी भेटलेली ती लिखाणाची, 34 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, लोकनाट्य, वगनाट्य, छकडी, पवाडे, गाणी, ज्यांचा माझा रशियाचा प्रवास, रशियामध्ये सुद्धा त्यांचे पुतळे आहेत. रशियाचा पंतप्रधान सुद्धा त्यांचं साहित्य वाचतो, त्यांच्या नावाने वेगळ्या विद्यापीठामध्ये समावेश आहेत. आणि अण्णाभाऊ साठे असे लेखक आहेत की ज्यांना त्यांच्या कादंबरीला महाराष्ट्र राज्य साहित्य संस्थेचा पुरस्कारही मिळालेला आहे. वेगवेगळ्या संमेलनाचे ते अध्यक्ष झाले आहेत. पण तळागाळातील वंचित पिचलेल्या माणसाचं जगणं त्यांनी साहित्यात मांडलेलं आहे. त्यांच्या लेखणीला इतकी धार आहे की महाराष्ट्रातला कड्याकोपऱ्यातील डोंगर रांगातील सह्याद्रीच्या या डोंगर दऱ्यामध्ये सगळ्या कष्ट करायचं, कास्तकाराचं जगणं अण्णाभाऊने लेखणीत मांडलेलं आहे. अण्णाभाऊला स्वातंत्र्य चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ यासाठी अण्णाभाऊची शाहिरी कडाडलेली आहे.
आपल्या लेखनातून महाराष्ट्रातल्या माझी मैना गावावर राहिली या गीतामधून त्यांनी कारवार, निपाणी, बेळगाव इथल्या आपल्या मराठी माणसाचं जगणं मांडलेलं आहे. लेखक समाजाचा ऑब्झर्वर असतो, निरीक्षक असतो आणि तो समाजातल्या बरोबर सूक्ष्म आणि तीक्ष्ण निरीक्षणाचा तो धागे पकडतो आणि तो साहित्यात मांडतो. लेखकाच्या प्रतिमा प्रतीकं खूप ग्रेट असतात आणि म्हणून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचं 21वं साहित्य संमेलन परभणी नगरीमध्ये चांगल्या उत्साहात आणि परभणीकरांनी आणि पत्रकार बंधू, विविध वाहिन्याचे प्रतिनिधी आणि विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक यांनी भरपूर सहकार्य केले. आणि माझ्या आयुष्यात मला आनंद आहे की मी ज्या संमेलनाचा अध्यक्ष झालो, मी सुद्धा एका सालगाड्याचा मुलगा आहे. छपराचं घर, पाऊस आला तर बदबद गळणारं, घरात भाकर नाही खायला, बाप सालदार गडी, माईचं खुरपं शिवारात जायचं. आणि आज ज्या सभागृहात संमेलन झालं, ज्या लोकनेते विजय वाकोरे नगरीत झालं, तेच कैलासवासी अण्णासाहेब गोरे यांच्या शेतातला गुरखी आहे मी. माझ्या हातातली त्यांनी गुराख्याची काठी करून लेखनपाठी दिली, मला शिक्षित केलं, नोकरी दिली, आयुष्याची भाकरी दिली, माझा वर्ग स्वर्ग झाला. साहित्य क्षेत्रात आलो, 2-3 पुस्तक लिहिले, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विद्यापीठात माझे धडे आहेत. म्हणजे ज्या राजेंद्र घाळला दहावीची फीससुद्धा भरायला पैसे नव्हते, आता त्या राजेंद्र घाळची विद्यापीठात धडे आहे. मोठमोठ्या व्याख्यानाला जातो आणि एकच सांगतो की माणसांना माणसासोबत माणूस वागावं आणि शिक्षण घेऊन पुढं जावं, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिकाल तर टिकाल, नाही तर बाजारात बिबा विकाल. अण्णाभाऊची लेखणी मनाचा मुजरा. आणि मला जे दोन शब्द बोलून दिलं आपले.
चला.